काही उरलं नाही म्हणून हे बिनबुडाचे आरोप करायचे, खोटं बोलायचं. या गोष्टीवरनं दोन गोष्टी सिद्ध होतात. पहिलं की यांच्याकडे अजूनही काटोल नरखेडच्या विकासाचा आराखडा नाही आहे. आणि दुसरं की यांची सीट आजच गेली आहे, त्याच्यामुळे त्यांना हे सगळं खोटं बोलावं लागून राहिलं, इकडे तिकडे गोष्टी पाठवाव्या लागून राहिल्या. तर मनगडत कहाण्या बनवणं चालू आहे, आरोप लावणं चालू आहे की याची ही फॅक्टरी, ईडीचा छापा, सीबीआयचा छापा, त्याच्या दबावात उभा आहे. अरे मला सांगा, ईडी सीबीआयचा जर छापा पडला तर कधी लपतो का? दिसतंय कुठल्या पेपरमध्ये आलेलं? काही उरलं नाही म्हणून खोटं बोला. मी काही या सिनियर लोकांवर टीका करणार नाही, माझी तेवढी ऐपत नाही, पण एवढं नक्की सांगतो की मी माझी बाजू ही ताकदीने मांडेल. मी इथून चॅलेंज करतो ज्यांनी आरोप केले त्यांना की आरोप सिद्ध करून दाखवा, जी सजा द्याल ती घ्यायला तयार आहे.